सी सी एन न्यूज एक पाऊल महाराष्ट्रासाठी बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेटियरनुसार एसटीतून आरक्षण देण्यात यावे या मागणीसाठी आज बुलढाण्यात सरकारला निवेदन देण्यासाठी मोठा मोर्चा काढला आहे या मोर्चात हजारो बंजारा बांधव सहभागी झाले आहेत मोर्चात बंजारा भगिनीने पारंपरिक पोशाख परिधान करत मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला संपूर्ण बुलढाणा शहर सध्या बंजारामय झाला असून हा मोर्चा शहराच्या विविध भागातून जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे आम्हाला एसटीतून आरक्षण मिळालेच पाहिजे आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं अशा घोषणांनी संपूर्ण बुलढाणा शहर नारू निगा आज रस्त्यावर उतरला आदिवासी आरक्षण मिळावा म्हणून पंच्याहत्तर वर्षापासून ही मागणी आहे परंतु आमची मागणी अद्यापर्यंत शासनाला काही पूर्ण केली नाही आम्ही कुठे एस टी मध्ये येतो कुठे एस मध्ये येतो महाराष्ट्रामध्ये बीजेन टी मध्ये येतो कुठे उत्तर प्रदेशामध्ये मध्ये येतो आम्हाला त्या ठिकाणी पूर्ण जागी एका जागी आणून आम्हाला टीचं आरक्षण द्यावं अशी आमची मागणी होती पंडित जवाहरलाल नेहरू जेव्हा पंतप्रधान होते त्यावेळेस आम्हाला त्यांनी तिथे डी नोटिफाय म्हणून जाहीर केलं होतं आणि हा तर शासनाचा पुरावाच आहे डी नोटिफाईड म्हणजे आम्ही आदिवासी आहोत केंद्र शासनाने त्या ठिकाणी मान्य केलं आहे परंतु त्याची अंमलबजावणी अद्यापपर्यंत झाली नाही आता मागच्या काळात जो बंजारा मराठा समाजाचा मोर्चा निघाला त्या मराठा समाजाच्या मोर्चाला ओबीसी आरक्षण त्यांनी दिलं आणि ते दिलं हैदराबाद गॅजेलच्या आजारे त्या त्या हैदराबाद गॅजेटमध्ये आमच्या बंजारा समाजाचा उल्लेख म्हणजे सोलापूर उस्मानाबाद बीड लातूर जालना औरंगाबाद विदर्भाचे सगळे विदर्भाचे बुलढाणा अकोला यवतमाळ वाशिम नागपूर अमरावती यवतमाळ हे सगळे जिल्हे त्यानंतरचे नाशिक जळगाव जितके ज्या ज्या ठिकाणी बंजाराला ते सगळ्या बंजारा लोकांचा उल्लेख हैदराबाद गॅजेटमध्ये हा आदिवासी मुद्दा आहे महाराष्ट्र शासनाला विनंती आहे की जसं आरक्षण मराठा त्याच धर्तीवर त्याच गॅजेटचा गाज आधार घेऊन आदिवासी समाजाचं आरक्षण आद। आज महाराष्ट्रामध्ये हैदराबाद गॅजेट आज आज महाराष्ट्रामध्ये हैदराबाद गॅजेट नुसार बंजारा समाजाला आदिवासी जमातीचे आरक्षण हवं आहे आज हा आमचा संपूर्ण बंजारा समाज या आरक्षणासाठी पेटून उठलेला आहे प्रत्येक ठिकाणी लाखोच्या संख्येने मोर्चे होत आहेत तर त्यामुळे काही आदिवासी नेते बांधव व काही मीडियावाल्यांनी बंजारा समाजाची मागणी एस टी प्रवर्गाची मागणी ही संविधानिक आहे का असे प्रश्न उभे केले होते तर मग मी आदिवासी बांधवांना सांगू इच्छिते की बंजारा समाजाची एस टी प्रवर्गाची मागणी ही संविधानिक आहे आणि आदिवासी बांधवांना दिलेल्या सात टक्के मधील ही मागणी आमची बिलकुल नाहीये अजिबात नाहीये एकोणावीसशे ना छप्पन मध्ये बंजारा समाजाला जे आरक्षण होते तेच आरक्षण आम्हाला लागू करावे आणि बंजारा समाजाची वेगळी बी कॅटेगरी निर्माण करून बंजारा समाजाला वेगळे आरक्षण देण्याची मागणी आमच्या संपूर्ण बंजारा समाजाची आहे आणि एकोणीसशे पासष्ट मध्ये अभ्यास करून बंजारा समाजाला बंजारा समाजा आदिवासी आहे हे सिद्ध होते महाराष्ट्र शासनाने दिलेल्या दस्ताऐवजांची तपासणी करून बंजारा समाजाला लवकरात लवकर एस के आरक्षण देण्यात यावे यासाठी आमचे हे आंदोलन होते तुम्ही बघू शकता की लाखोच्या संख्येने आमच्या बंजारा समाजाचे हे लोक या मोर्चे मध्ये उपस्थित होते तर त्यांची सर्वांची एकच मागणी आहे की आम्हाला एस आरक्षण द्या तर मग मी शासनाला व सरकारला ही विनंती करले हात हात जोडून मी विनंती करते की आम्हाला लवकरात लवकर आमच्या हक्काचे एसपी आरक्षण देण्यात यावं आमचा बंजारा समाज हा आदिवासी समाज आहे तुम्हाला सगळ्यांना राज्यभरामध्ये महाराष्ट्रामध्ये हा महाराष्ट्रामध्ये हा आमचा बंजारा समाज वेगवेगळ्या ठिकाणी मोर्चे करत आहेत तर मी हात जोडून हात जोडून मी सरकारला विनंती करते की आम्हाला लवकरात लवकर के आरक्षण देण्यात यावं हा आमच्या शिक्ष आमच्या शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मी विद्यार्थी आहे मी विद्यार्थ्यांच्या भावना कडून मी तुमच्यासाठी तुमच्या समोर बोलत आहे तर प्लीज आमची विनंती स्वीकारावी आणि आम्हाला एस आरक्षण द्यावं आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी सी सी एन न्यूज डेस्क चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा